आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. उन्हाळी कांद्याला भाव मिळेल यासाठी चोपड्यातील युवा शेतकऱ्यानं पाच महिन्यांपासून साठवणूक करून ठेवला. कांदा खराब होण्यास सुरुवात झाल्यानं लवकर काढावा लागेल कांदा, लागलेला खर्चही निघणार नाही. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात लाल कांदा सोबत उन्हाळी कांदा देखील लागवड केला जातो. उन्हाळी कांदा एप्रिल मे मध्ये काढणी केली जाते. भाव मिळाला तर विकला जातो, नाहीतर अजून भाव वाढेल त्यासाठी शेतकरी कांदा साठवून ठेवत असतो. चोपडा तालुक्यातील युवा शेतकरी यांनी आपल्या शेतातील वीस टन कांदा मे महिन्यामध्ये भाव नसल्यानं साठवणूक करून ठेवला. भाव वाढेल या अपेक्षेनं पाच महिने होऊन गेले, परंतु अजूनही भाव वाढला नाही. पाच महिन्यापासून साठवणूक करून ठेवलेला कांदा साठ टक्के खराब झालाय. त्याचबरोबर कांदा साठवणूक करण्याच्या ठिकाणी चार फॅन लावण्यात आले. कांदा लागवडीपासून काढणीपर्यंतचा खर्च वेगळा व पाच महिने साठवणुकीचा खर्च वेगळा झालाय. अजूनही भाव पूर्वी होता तोच असल्यानं येत्या काही दिवसात जर कांदा काढला नाही तर संपूर्ण कांदा फेकण्याची वेळ शेतकऱ्यांवर येणार आहे. सरकारच्या शेतकऱ्यांविरुद्धच्या धोरणामुळे राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट झाली आहे. कांद्याला पंधरा ते वीस रुपये किलोचा भाव तरी मिळाला पाहिजे अशी अपेक्षा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
महाराष्ट्रभरामध्ये कांदा उत्पादक शेतकरी यांना यांचा का कांदाला भाव नसल्याने कांदा उत्पादक शेतकरी हा चिंतेत सापडलेला आहे. तर ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये नाशिक विभागमध्ये पाहिला तर हा संपूर्ण कांदा उत्पादक म्हणून ओळखला जातो. तर त्या जळगाव जिल्ह्यातील चोपडा म्हटलं तर चोपड्यात देखील कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या मे महिन्यामध्ये काढणीत काढलेला जो कांदा आहे तो भाव वाढेल यासाठी साठवणूक करून ठेवलेली आहे, परंतु अजून भाव वाढ झाले नसल्याने तर तो कांद्याचं काय करायचं असं या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या पुढे प्रश्न पडलेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय काय परिस्थिती आहे. दादा, आपण कांदा उत्पादक शेतकरी आणि कधी काढणी झाला आणि किती मै किती महिन्यापासून पडलेला आहे?
एप्रिल महिन्यापासून काढलेला कांदा आहे. आता मे महिना लागून मे महिन्यामध्ये जे वादळ सर्व सांभाळून त्याला शेडमध्ये टाकला होता, तेव्हापासून पाच महिन्यापासून सांभाळ करतोय.
त्यावेळेस भाव काय होता आणि अजून भाव वाढ झालेली नाही, काय काय आपली?
आता पाच महिन्यापासून पूर्वीचा भाव पण तोच आहे, आता आठ नऊ रुपये किलो, आता पण तोच भाव आहे. याला शासनात जिम्मेदार आहे पूर्ण.
जस कांदा उत्पादक शेतकऱ्याला कांद्याचा जो माल निघतो त्यावेळेस भाव नसतो आणि व्यापाऱ्यांकडे गेल्यानंतर ब त्याला भाव दिला जातो. तर सरकारने शा शेतकऱ्यांचा जो माल आहे त्यांच्यावर लक्ष केंद्रित करून भाववाढ केला पाहिजे.
भाव तो वाढ झालीच पाहिजे, पण सरकार युतीचे सरकार आणि दहा वर्षापूर्वीचे पूर्वी पूर्वीचे जे भाव आहेत तेच भाव अजून पण आहेत. सोयाबीन, कापूस, कांदा.
आ- नाशिक अ, क- कडचे जे आप कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याकडे अ, कांदा साठवणुकीसाठी अ, शाळा असते, परंतु आपल्याकडे त्या तशी सुविधा नसताना देखील आपण क- कांदा साठवणूक केलेली. काय आपल्याला अडचणी निर्माण होत आहेत?
अडचणी निसर्गाच्या वादळ, गरमा जास्त आपल्या आता जळगाव जिल्ह्यात हीट वातावरण, तरी पण आपण साठवण केली, त्याच्यातनं साठ टक्के घट आली. आता वीस टन कांदा होता, आता दहा टन राहिला आहे.
दा आणि तो आता आपण अ, पाहतोय तर तो काहींना पा का कांद्याचे प कोंब फुटलेले आहेत, तर काही सडतोय, तर अजून किती घट न- येईल असं वाटतं आपल्याला?
तो आता पंधरा दिवसात बाजारात पण जाणार नाही, पूर्ण फेकावा लागेल.
पूर्ण फेकावं लागेल. म्हणजे आतापर्यंत जो तुम्हाला जो लागलेला खर्च आहे तो क किती आहे आणि साठवणुकीचा खर्च किती आहे आणि जर विकला तर त्याच्यापासून आपल्याला काही फायदा होईल का?
आता फायदा तर नाहीच आहे समजा. लागवडीचा खर्च जेवढा होता तेवढा साठवणीला लागला आणि आता त्याला फेकायला पण खर्च लागणारच आहे. म्हणजे यावर्षी लॉस डबलचा आहे.
डबलचा आहे. म्हणजे आपण ला- कांद्याची लागवडपासून तर काढणीपर्यंत एवढे मेहनत घेतली आणि तो खर्च आणि आता या साठवणुकीचा खर्च, एवढी मेहनत वा पूर्ण वाया गेला का आपली?
पूर्ण वर्षभराची मेहनत वायावर आहे.
पूर्ण वाया. आणि जो जर कांद्याला भाव राहिला असता तर आपला जो लागलेला खर्च तोही निघाला असता आणि साधारणतः किती आपल्याला उत्पन्न आलं असतं?
उत्पन्न चांगलं आलं आहे आपल्याला, पण भाव नसल्यामुळे ते पूर्ण लॉसमध्ये आहे. कमीत कमी वीस रुपये किलो दर पाहिजे होता सुरुवातीलाच. आता तो साठवण करून कमीत कमी तीस ते पस्तीस चाळीसपर्यंत दर पाहिजे होता. तो आता दहा रुपयावरती दर आहे, त्यामुळे पूर्ण लॉस आहे.
आता आपण कांद्याची परिस्थिती पाहतो तर तो आता खूप अ, भयानक अशी परिस्थिती दिसते. तर अजून दहा पंधरा दिवस जर तो विकला गे- म्हणजे मार्केटला गेला नाही तर म्हणजे पूर्ण तो फेकावा लागणार आहे.
पूर्ण पूर्ण शेडचे शेड फेकावं लागेल.
काय आपले काय आपल्या मनावर काय अ, असे भावना निर्माण होते की बुवा एवढा आपण अं, कां
संताप तर सरकारवरतीच येतोय, आयात करून घेते सरकार, आता निर्यात पण होत नाही.
आणि मार्केटमध्ये जो कांदा ज्यावेळेस आला त्यावेळेस भाव नाही. हां, आणि या म्हणजे समोर इतका अ, कांद्याचे उत्पन्न आपल्याला दिसतं आहे आणि भाव नाही आहे.
हो.
का शेतकऱ्याचं क शेतक युवा शेतकरी म्हणून काय आप
हे तर माझ्या नाही, पूर्ण महाराष्ट्र शेतकऱ्यांचं नुकसान आहे. म्हणजे पूर्ण कांदा उत्पादक शेतकरी लॉसमध्ये आहे यावर्षी.
वाटतं का पुन्हा आपण का कांदा लागवड करायची आणि कांदा पुन्हा उत्पादन घ्यावा, असं जर परिस्थिती राहिली तर वाटेल का शेतकरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना?
शेतकरी तर अन्नदाता आहे तो. शेतकरी तर आपलं काम कर्तव्य सोडणार नाही. कांदा उत्पादन करणारे कांदा उत्पादन करतीलच.
आपण जो एवढा जो लॉस असेल, भाव मिळत नसणार आणि एवढी साठवणूक पाच पाच महिनेपर्यंत साठवणूक केल्यानंतर देखील जर भाव तो कांदा फेकावा लागत असेल तर शे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी संख्या आहे त्याच्यात घट होईल असं वाटत नाही आपल्याला?
प्रत्येक शेतकऱ्याने दोन एकरच्या वरती कांदा लागवड नाही करायला पाहिजे. कांदा लागवड जास्त झाल्यामुळे पण भाव उतरतात. पण आता सरकार आयात पण करून घेत आहे, निर्यात होत नाही.
तर आपण जर पाहिलं तर जो कांदा उत्पादक शेतकरी आहे तो त्याचा मनावर जर आपण पाहतो, त्याच्या चेहऱ्यावर पाहतो किती दुःख आहे की गेल्या पाच महिन्यापासून क कांदा साठवून ठेवलेला आहे आणि कांद्याला भाव नसल्याने तो कांदा जर क भाव नसल्याने तर आता तो फेकण्याची वेळ त्याच्यावर येत आहे. जर अशीच राज्य सरकारने का का शेतकऱ्यांकडे लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या काळामध्ये शेतकरी हा शेतातून उत्पन्न घेईल का नाही घेईल अशी परिस्थिती निर्माण हो होताना दिसत आहे. चोपड्याहून उमेश नगराडे, महादूत न्यूज.